नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, घरी असणाऱ्या बऱ्याच महिला ह्या ड्रेस किंवा साडी न नेसता गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, कारण गाऊनमध्ये कम्फर्टेबल आणि रिलॅक्स वाटते. फक्त कम्फर्टेबलच वाटत नाही तर घरातील कामेही गाऊन घालून पटापटा आवरता येतात. पण बऱ्याच महिला घरी असतो म्हणून अगदी सिम्पल लो क्वालिटीचे गाऊन घेतात आणि त्या गाऊनचे 1 ते 1.5 महिन्यानंतर लगेच कलर जातात आणि ते गाऊन खूपच डल पडतात. किचनमध्ये काम केल्यानंतर आपला चेहरा हा ऑइली होतो आणि ह्यानंतर असे डल पडलेले गाऊन त्यामध्ये खूपच सिम्पल दिसतात. गाऊनमध्ये सुद्धा तितक्या स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी वेगवेगळ्या पॅटर्नचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे गाऊन तुमच्या कलेक्शनमध्ये जरूर ठेवा. सध्या असे ब्युटीफुल लाँग स्लीव्ज, नेकला ब्युटीफुल एम्ब्रॉयडरी असणारे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. विंटर सीझनमध्ये असे गाऊन ट्राय करा किंवा पफ स्लीव्ज, बटरफ्लाय स्लीव्ज अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये गाऊन दररोज घातलात तर गाऊनमध्ये तितक्या स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. गाऊनमध्ये सध्या hosiery cotton, alpine cotton, rayon, lycra stretchable असे गाऊन खूप फॅशनमध्ये आहेत. असे गाऊन तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. सध्या साड्यांप्रमाणे बांधणी प्रिंट, कलमकारी प्रिंट असणारे गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे गाऊन निवडू शकता. कप्तान गाऊन निवडू शकता. कप्तान गाऊन्समध्ये पोटली लेस केलेली असते, यामुळे ह्या गाऊन्सना अधिक मॉडर्न व क्लासी टच मिळतो. दिवसभर जर तुम्ही असे मॉडर्न व क्लासी गाऊन यूज केलात तर खूप स्टायलिश दिसाल. सध्या गाऊनमध्ये असे लायक्रा स्ट्रेचेबल इलॅस्टिक असणारे गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्याच्या नेकला आणि वेस्टला फिटिंग असल्यामुळे हे गाऊन अगदी शेपमध्ये दिसतात. ह्यामध्ये ब्युटिफुल कलर्स आणि डिझाईन्स असतात. गाऊनमध्ये सध्या बेल स्लीव्ज, नेकला not असलेले असे फॅन्सी गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही असे गाऊन निवडू शकता. सध्या गाऊन्समध्ये असे घागरा फ्लेअर्ड गाऊनसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्याला बॅकला ॲडजस्टेबल not लावलेली असते किंवा नेकला एम्ब्रॉयडरी असणारे, पॉकेट असणारे गाऊन निवडू शकता. अशा सुंदर कलर्समध्ये आणि डिझाईन्समध्ये गाऊन तुम्ही निवडलात तर दिवसभर घरी असूनसुद्धा तुम्ही तितक्याच मॉडर्न आणि आकर्षक दिसाल. एकतर घरी आपण फारसा मेकअप करत नाही, त्यामध्ये तुमचे गाऊन जर डल असतील तर तुम्ही खूपच सिम्पल दिसाल. बऱ्याच जणींना ट्रेंडिंग, स्टायलिश आणि फॅन्सी गाऊन ट्राय करायला आवडतात, तर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले गाऊनचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.